नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, सूर्यास्तानंतर काय करावे आणि काय करू नये याबद्दल वास्तुशास्त्र काय सांगते ते आपण जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर अजून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, वास्तूच्या नियमानुसार घरात सूर्यास्तानंतर काही कामे करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचबरोबर काही कामे निषिद्ध आहेत. असे मानले जाते की काही कामांमुळे देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर काही कामे करणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की या काळात कळत न कळत केलेली काही कृती व्यक्तीला आयुष्यात नकारात्मक परिणाम देऊ शकते. घरामध्ये सूर्य मावळल्यानंतर काही गोष्टी न करण्याचा सल्ला दिला जातो. असे म्हटले जाते की ही कामे केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. त्याचबरोबर व्यक्तीला आयुष्यात आर्थिक अडचणींचाही सामना करावा लागू शकतो. तर जाणून घेऊया संध्याकाळी सूर्यास्तानंतर कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत. तर सर्वात प्रथम पाहूया सूर्यास्तानंतर काय करावे. सूर्यास्ताच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजावर दिवा जरूर लावावा. सूर्यास्तानंतर मंदिरात दिवा लावून देवी देवतांची पूजा करावी. कापूर जाळून आरती करावी. असे मानले जाते की यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाची पूजा करावी व झाडाजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा जरूर लावावा. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद देते अशी मान्यता आहे. सूर्यास्ताच्या वेळी देवी देवतांची भजने ऐकावीत, मंत्र ऐकावेत. असे म्हटले जाते की यामुळे कौटुंबिक जीवनात सुख आणि शांती मिळते. आता पाहूया सूर्यास्तानंतर काय करू नये. वास्तुशास्त्रानुसार सूर्य मावळत आहे किंवा सूर्यास्त आधीच झाला आहे त्या काळात कपडे धुवून वाळवू नयेत. सूर्यास्तानंतर संध्याकाळी घरात साफसफाई न करण्याचा सल्ला दिला जातो. असे मानले जाते की यामुळे घरातील आशीर्वाद संपत जातात. नंतर वास्तूमध्ये सूर्यास्तानंतर तुळशीच्या झाडाला स्पर्श करणे हा सुद्धा एक दोष मानला जातो. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजासह इतर खोल्यांचे दिवे बंद ठेवणे सुद्धा अशुभ मानले जाते. नंतर सूर्यास्ताच्या वेळी मुख्य दरवाजा पूर्णपणे बंद करू नये. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर फार आवश्यक नसल्यास पैसे उधार देणे टाळावे. वास्तूमध्ये संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर बसणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर बसलेले असल्यास देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. सूर्यास्ताच्या वेळी खाणे टाळावे. असे मानले जाते की सूर्यास्ताच्या वेळी अन्न खाल्ल्याने देवी लक्ष्मी नाराज होते, ज्यामुळे घरात गरिबी येते. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झोपणे चुकीचे मानले जाते. यामुळे दिनचर्येवर नकारात्मक परिणाम होतो.
असे मानले जाते. संध्याकाळी झोपल्याने अशुभ फळ आपल्याला मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.